नमस्कार मित्रांनो, नोकरी बघाच्या एका नवीन व्हिडिओवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नोकरी बघावरती UPSC भरतीसाठीची जी ॲडव्हर्टाईज आहे ती आलेली आहे. त्या पहिला आपल्याला एक गोष्ट सांगतो, जर आपल्याला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर इथं Nokari Bagha WhatsApp group join करायची व्हॉट्सअप लिंक येते. या लिंकवर क्लिक करून तुम्ही नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकताय. तर मित्रांनो, UPSC Bharti 2024 आपण बघणार आहोत. 312 जागांसाठी ही भरती निघालेली आहे आणि 13 जून याची शेवट तारीख आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला डेप्युटी सुपरिटेंडेंट आर्किओलॉजिकल केमिस्ट, आता खूप अवघड अवघड नाव आहेत, तर तुम्ही सगळी नावं बघून घ्या. यामध्ये खाली शैक्षणिक पात्रता आहे तीही बघून घ्या आणि तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करू शकता त्या पदाला तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये कमीत कमी एक्सपिरियन्स वरती 1 वर्ष वगैरे अशा एक्सपिरियन्स वरती आपल्याला पोस्ट मिळेल. BSc chemistry म्हणजे बेसिक झालेलं आहे त्यांना मिळू शकतं जॉब. MBBS झालेले आहेत, MSc झाली आहे, सागरी अभियंता, BE BTech वगैरे झाले, त्या सगळ्यांसाठी UPSC through जागा निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, याचं नोकरीचं ठिकाण आहे ते पूर्ण भारत असणार आहे. त्यानंतर याच्या वयाची जी अट आहे ती 13 जून 2024 रोजी म्हणजेच फॉर्मच्या शेवटच्या तारखेच्या दिवशी आपल्याला 18 ते 35 पहिल्या 1, 2 आणि 5 पोस्टसाठी 18 ते 35 वर्षापर्यंत आहे. पद क्रमांक 3, 6, 7, 8, 7 आणि 9 साठी 18 ते 30 वर्षापर्यंत आहे. तर मित्रांनो, UPSC भरतीसाठी ह्या कोणतीही फी शासनाने आपल्याकडून घेतलेली नाही आहे. काय फक्त जनरल आणि EWS वाल्यांना 25 रुपये भरायला लागणार आहेत. त्यानंतर SC, ST, physically किंवा हँडिकॅप्ड लोक आहेत किंवा महिला आहेत त्यांच्यासाठी पूर्णपणे ही भरती फ्री असणार आहे. जर तुम्हाला एकदा UPSC चा अटेम्प्ट देऊन बघायचा असेल कसा असतोय, कसे पेपर असतात, तर तुम्ही या पदासाठी कोणतेही अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला UPSC ची अधिकृत साईट पाहायला मिळेल. या साईटवर गेलात तर तुम्हाला इथं रिक्रुटमेंट सेक्शन वगैरे असतोय, त्यामध्ये तुम्हाला आत्ताच्या ऍडव्हर्टाइजमेंटची पूर्ण माहिती मिळून जाईल. इथं तुम्हाला GR सुद्धा भेटून जाईल आणि हा सेम GR आपण इथं UPSC भरती PDF आहे त्याच्यामध्ये हा GR दिलाय, तिथं पहावर क्लिक केल्यावर सुद्धा तुम्ही या GR वरती जाताय. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट अप्लाय करायचंय, म्हणजे कुठं इकडे तिकडे जायचं नाही. तुम्ही पद बघितला, पदसंख्या बघितला, शैक्षणिक पात्रता बघितला आणि तुमची शैक्षणिक पात्रता आहे आणि तुम्हाला डायरेक्ट अर्ज करायचा आहे, तर आपण इथं अप्लायचा ऑप्शन दिलाय. अप्लायवर जाऊन तुम्ही या पोस्ट मधले कुठलीही पोस्ट सिलेक्ट करून तुम्ही इथं आवेदन करे यावर क्लिक करून तुम्हाला सगळ्यात खाली येऊन इथं परत नेक्स्ट करायचं आहे, त्यानंतर पण नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला यावरती प्रोसीड म्हणून इथं टिक करायचे आणि इथं प्रोसीड करायचं आहे आणि तुम्ही इथं भरू शकताय. जर आधी कधी दिला असेल तुम्ही तर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि इथं पासवर्ड टाकायचा आणि कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन करायचं. नसेल दिलं तर तुम्हाला परत न्यू रजिस्ट्रेशन करायला लागेल. यामध्ये ही सगळी माहिती भरायची आहे. ID तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे स्वतः, मोबाईल नंबर, ईमेल ID, नाव, जन्म ठिकाण, जन्मतारीख या सगळ्या गोष्टी डबल वेळा चेक करायच्या आहेत. त्यानंतरच तुम्हाला हे प्रोसेस कंप्लीट करायची आहे. तर मित्रांनो, इथं जे बेसिक गोष्टी दिल्यात तर त्या अशा आहेत की तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. तिथं जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन केलात की एकदा जो मगाशी दाखवलेला फॉर्म भरला, त्यानंतर तुम्हाला एडिट डिटेल्स किंवा सबमिट डिटेल्सवर हे क्लिक करायचं आहे. जर तुमच्या सगळी माहिती बरोबर असेल तर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. जर एखादा शब्द, एखादा नंबर, माहिती चुकली असेल तर तुम्हाला तो फॉर्म एडिट करून परत तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत, तुमच्या जन्मासाठी जन्म दाखला लागेल, 1 MBच्या साईज पाहिजे, 1 MBच्या आतमध्ये, आणि त्याची PDF पाहिजे. तसेच तुम्हाला आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान कार्ड, पासपोर्ट किंवा वोटिंग कार्ड या गोष्टी टाकून तुम्ही तुमच्या ID proof टाकून तुम्ही लॉग इन करू शकताय आणि पुढं फॉर्म जी माहिती आहे ती भरून तुम्ही अर्ज जमा करू शकताय. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते तुम्ही इथे यूट्यूबच्या व्हिडिओला सुद्धा कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मी मगाशी सांगितलं तसं आपला जर नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा असेल तर तुम्हाला इथं व्हॉट्सअप ग्रुपचं जॉईन बटन दिलंय, या जॉईनवर क्लिक करून तुम्ही आपला ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून जी जी माहिती येईल त्याचे व्हिडिओज किंवा त्याची तुम्हाला वेबसाईटवरची माहिती सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवेल, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना किंवा माहिती बघताना थोडी मदत होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर काय तुम्हाला समजलं नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी त्या कमेंटचं तुम्हाला रिप्लाय देईन.